आले का हो?
हो.
झालं का पेन्शन?
पेन्शन झालं का?
हो का हो बाई, माझ्या जीवात जीव आला आता. काळजीच लागली होती उद्याच्या प्रोग्रामची. दामिनीचं डोहाळ्याचं जेवण आहे आणि आपल्या इथं एवढा मोठा प्रोग्राम ठेवला, सगळ्याला बोलावलं आणि पैसे संपलेत.
हं.
बरं झालं बाई, पण कनी माझ्यासाठी ते गुलाबी साडी आणजा.
हो हो.
हो ते होती काय पाहिली होती मी ते.
बरं बरं.
हं.
बाबा माझ्यासाठी की नाही बघाई सांगा ते फुलावाली.
हां.
एवढे मोठे लोक येणार आहे तर चांगलं दिसलं पाहिजे की ते ओरिजिनल वाले फुलाची सांगा. अजून मुकुट सांगा, कंबरपट्टा सांगा आणि हिरव्या रंगाची साडी सांगा.
हं. बरं बरं.
ते हातापायाला बांधाची फुलं बी पाहिजेत बरं.
हो.
हो.
जा मग लवकर लवकर कामं करा, उद्याचाच प्रोग्राम आहे डोहाळे जेवणाचा.
हो, चला चला चला. हो हो, चला.
चल बाई दामिनी, आपण पण काम करू.
बाबा,
हो.
माझ्यासाठी नाही का आता तो वाला ड्रेस नका आणजा, असा चांगला कलरचा आणजा.
हो.
तुम्ही तुम्हाला दाखवता नाही काय, फुला फुलाचा होता लाच्यासारखा, तसा आणजा.
हो.
का बाबा, मार्केटला चालले तुम्ही सगळ्यासाठी कपडे आणाले, दोन एक हजार रुपये माझ्यासाठी घेऊन जा ना.
बरं बरं बरं.
हम्म.
कुठं चालले हो बाबा?
चाललो मार्केटात आणायचं आहे.
काय?
उद्याचा ते कार्यक्रम आहे ना डोहाळ्याचा, त्याचा काय सामान आणायला चाललो मी, कपडे गिपडे सगळे आणतो.
माझ्यासाठी घेऊन येतो ना कपडे मग.
बरं बरं, ठीक आहे.
हा, लवकर ये जा.
हो हो.
बाई.
अरे,
आणले काय बाबा?
हो हो हो,
कपडे आणले का हो बाबा? अरे
माझ्यासाठी
सगळं हां.
नमस्कार.
माझ्यासाठी कोणता आणला दाखवा बरं पहिले.
बापरे.
हे पहिले तुझं, हां, तुला आणलं हे.
पहिले मले, पहिले मले. हा.
हे घे तू. हा, हे सांगितलं होतं ना घागरा काय होते ते आणला.
हा, हाच सांगितला होता.
हां, बघ वरतं काढ थोडा, पाय पाय हाय.
हो, हाच सांगितला होता.
हां, दामिनी, तू काय सांगितलं होतं? हिरवी साडी.
साडी सांगितली ती बा.
चल हे घे, हिरवी साडी घे तुझी.
हे मुकुट आणि हे कमरपट्टा, फुलाचे हार. चल घे. हा हे घे, तू गुलाबी साडी सांगितली होती ना, हे गुलाबी साडी. चल घे.
मले मले
चल. हा हे ते तू याच्यात नाही आहे, हे तुझ्या ड्रेस आहे याच्यात नाही.
हा.
हा
अरे बापरे,
हो हो
अरे आले का बाबा?
हो हो हे आणलं, घे कुर्ता पायजामा आणला.
माझ्यासाठी काय आणलं? द्या बरं. त्या दाखव रे ते.
हा हा हा
नाही चांगला.
माय चांगलं वाटते ना.
हा.
हो चल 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 चला चला.
चल घालून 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 घालून.
चला घालून पाहू.
मस्त साडी आणली हो, माझ्या मनपसंत कलर आणला. तुमच्यासाठी काय आणलं हो तुम्ही?
अहो पैजामाच आणला मी, पैसे खतम झाले ना सगळे.
पैजामाच?
हो
त्याच्यावर काय घालान मग?
याच्यावर ते गेल्या वर्षीचा कुर्ता आहे ना नवीन, ते कुर्ता घालीन आणि हा पैजामा आहे, हा पैजामा.
हो
सगळे पैसे खतम झाले, काय खरेदी झाली सगळी. हे बघ, हा अरे अहो हा लंबा झाला ना, याला एक काम कर आता तू चार इंच का पण शिलाई मारून दे मले, मला काही डोळ्यात दिसत नाही.
हा हो बाई, माया मागं लय काम आहे. मला आता या साडीले साडी फॉल पिको करणं आहे, ब्लाऊज शिवणं आहे. जा त्या नेहाले सांगा, मी नाही करत.
नेहा नेहा, अरे बाई हे दोन हे माझा पैजामा आहे हा आणला मी, हे लांब होऊन राहिला, याले थोडंसं चार इंच कापून बेटा शिवून दे, मला दिसत नाही.
अ अ हम्म. हे कसं दिसू राहिलं ते सांगा.
हा सुंदर आहे.
हं.
हा हा
हा, पण माझ्याजवळ वेळ नाही ना पप्पा, मला मेहंदी काढायची आहे. एकाच हातावर मेहंदी झाली आहे पहिले. मी नाही करून देत.
मस्त आणलं गाड्या.
बाई दामिनी, अरे बेटा हे का चार इंच कापून हे कोणीच नाही कापून आलं, चार इंच कापून मला शिवून लावून दे, हे लांब झाला हा.
काय बाबा, काय बाबा माझ्याच्यानं होते का आता? मला आता तयारी करायची आहे ना.
बंटी अरे हे चार इंच कापून देतो बरं, जरा मोठा झाला रे याले.
का आता मला जायचं आहे, नंतर पाहू. मला लवकर वापरायला लागते कार्यक्रमाला, संध्याकाळी भरू द्या.
सागर अरे हे मोठा झाला रे या, चार इंच याले कापून मला कोणीच नाही कापून आलं, याले चार इंच कापून जरासा मला साईजचा करून दे, थोडा शिवून दे याले, मला दिसत नाही डोळ्यानं.
हा काय काय हो बाबा, तुम्ही सारखा सारखा मलाच सांगता.
हा
जा त्या बंडील सांगा. हो ना, आलो तर आराम करून देत मी.
सगळं मीच करतो पण एक तयार नाही आहे कापून द्यायले. याची सगळ्याची काळजी मीच घ्या, सगळं मीच करतो. हा आणि माझा पॅन्ट नाही कापून आला, मीच आता जातो दुकानात सुई दोरा आणतो, शिवतो मी आता.
झाले बाई आता सगळे काम आटोपले. ठीक आहे बाई, याईनं पॅन इथंच ठेवला. बाई सगळ्यांची काळजी घेते ते, पण यांची काळजी कोणीच घेत नाही. का बरं पैसे नव्हते तर स्वतःसाठी नुसतं पॅन्टच घेऊन आले. त्यांनी लहान करायला सांगितलं होतं मला चार इंच. चल बाई लहान करून देते आणि प्रेस करून देते. चार इंच कमी करायला सांगितले त्यांनी. चार इंच म्हणजे एवढं असं केलं बाई. चार इंच कमी प्रेस करून ठेवून दिली. घाल जा आता.
उद्याच्या प्रोग्रामसाठी सगळी तयारी झाली. मेहंदी पण छान रंग छान रंगली, मस्त कलर आला. अरे बाबाचा पॅन्ट राहिला शिवाचा, कोणीच करून नाही दिला. ते सगळ्यांसाठी किती मेहनत करते, सगळ्यांसाठी सगळे गिफ्ट आणले, स्वतःसाठी काहीच नाही आणलं. आणला तर फक्त एक पॅन्ट, त्याच्यातही मोठा झाला, कोणी शिवून पण नाही दिला. मी करून देते.
No, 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 no.
केला बा पप्पाचा चार इंच पॅन्ट कमी.
चला राहिलेल्या सगळ्या ऑर्डर देऊन आलो मी आता. अरे बाबाचा पॅन्ट चार इंच कमी करायचा म्हटलं होतं. आमच्या सगळ्यासाठी बाबांना कपडे आणले आहे ना, आणि त्यांच्यासाठी कोणीच काही करून नाही राहिलं. मी कापून देतो चार इंच, मस्तपैकी प्रेस मारतो.
अरे बाबाचा पॅन्ट राहिला वाटते कापाचा. बाबानं चार इंच पॅन्ट सांगितला होता ना कापाचा, कोणीच नाही कापला वाटते. मी कापून घेतो आता.
बंटी कुठे गेला?
ते बाहेर गेलेत ना.
त्यातच आहे.
हम्म आले का तुम्ही?
आले का हो?
हो झाला तयार झाला सगळ्याच्या.
हा, आमची
हो
हा,
चला चला.
तयारी झाल्या, तुम्ही करून घ्या आता पटकन.
हा मी कपडे बदलवतो.
लवकर लवकर करा, वेळ होऊन राहिला.
हा.
तो कालपासून पॅन्ट तिथंच पडलाय, घाला लवकर जा.
बाबा या लवकर, फोटो काढायचा आहे.
बाबा या ना लवकर, फोटो काढायचा आहे ना आपल्याला.
का कोण सांगायचं तुम्हाला कापायचं आहे? हा मला सांगायचं विचारायचं होतं ना.
माय मी चारच बोट कापला होता ना.
चार बोट कापले का?
तू चार कापला होता काय?
हा, आता काय घालू मी?
चारच कापला होता.
तूही
दामिनी.
मी चारच कापलं होतं.
कापला, तूही कापला.
का रे?